जो काल नागझरीच्या स्टॉपवरती जो ॲक्सिडेंट झालेला तो किती वाजता झालेला आणि कशाप्रकारे झालेला?
तो ॲक्सिडेंट रात्री अकरा वाजता झालेला ॲक्सिडेंट मॅडम.
हां.
आणि टॉपवर हॉटेलच्या समोर आणि तिथे एक बाजूला पेट्रोल पंप आहे, त्याच्या समोर झालाय.
हां. हां. कसा झाला? कोणत्या गाडीला ठोकलं? काय बोललं?
त्यांनी गाडी आपली कंटेनरला जाऊन पिकअपने धाड दिली आणि त्या त्याच्यामध्ये माझा भाचा होता जो किन्नर साईडला बसलेला, तो शुभम छत्री.
हां. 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 तुमच्या भाच्याचं नाव काय आहे? आणि जो गाडी चालवत होता पिकअप त्याचं नाव काय?
त्याचं नाव कुणाल कुणाल पाटील.
तो तुमचा भाचा आहे तो कसा काय पिकअपमध्ये गेला? म्हणजे घरी कोण?
त्याला चायनीज घ्यायला गेलेला मम्मी पप्पांना तो, तर मम्मी पप्पांना चायनीज अ, म्हणजे आणत होता त्यावेळेस तो मध्ये भेटला रस्त्यामध्ये की बाबा माझ्या जोडीला चल.
हां. हां. हां.
भाचा बोलला मी नाही येत, तरी पण तो बोलला बोलते आपण लगेच जाऊन येऊ.
हां.
एक प्रेमापोटी भाचा ठीक आहे त्यांच्याच जोडीला गेला आणि पाच मिनिटामध्ये हा अपघात झाला.
गेला. किती वाजता अपघात झाला हा?
हा अकराच्या सुमारास झाला मॅडम.
ओके. अ, तुमच्या भाच्याला हॉस्पिटलमध्ये आणलं की तिथेच ऑन the spot काय झालं?
ऑन the स्पॉटच मॅडम.
आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये किती वाजता आणलं त्याला?
हॉस्पिटलमध्ये एक सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यान मॅडम.
ओके. त्याच्यानंतर अ, पोलीस स्टेशनमध्ये अ- अपघात झालेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांचं सहकार्य कसं मिळालं तुम्हाला?
पोलिसांनी आम्ही ॲक्च्युली पहिले दवाखान्यामध्ये गेलो लाईफलाईनमध्ये, तर त्यांनीच पोलिसांना बोलवलं.
हां.
त्यांनी तिथे काय इन्फेक्शन वगैरे केलं, म्हणजे व्यवस्थित बघून वगैरे घेतलं.
हां. हां. हां.
मग त्याच्यानंतर त्यांनी पिकअपवाल्याची चुकी दाखवली आणि जो कंटेनरवाला जो रोडच्या मध्ये उभा होता त्याची त्यांनी काही म्हणजे नाही केलेलं आहे.
हां. हां. त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केलेला मी. म्हणजे चुकी पोलीस कोणाची सांगतात आहेत?
पिकअपवाल्याची सांगतायत, पण माझं म्हणणं असं आहे की ते दोन्ही पण गुन्हेगार आहेत.
हां. दोन्ही म्हणजे कंटेनर थांबलेलं होतं आणि कंटेनरनी काही सिग्नल नाही दिलेलं, काहीच नाही दिलेलं होतं.
थांबलेला होता त्यां बघा मॅडम, ज्यावेळेस मी तिथे पोहोचलो त्यावेळेस ते सिग्नल वगैरे काहीच चालू नव्हतं, बंदच होतं.
हां.
त्याच्यामुळे मी सांगू शकतो की त्यांनी म्हणजे एकदम हलगर्जीपणा करून त्यांनी ती गाडी.
तुमच्या भाच्याचं वय काय होतं?
मॅडम फक्त अठरा ते एकोणावीस वर्ष होतं.
अ, आई-वडिलांसारखं तुम्ही सांभाळ केलेलं आहे का?
लहानपणापासून त्याचा आम्हीच सांभाळ केलाय.
मग तुमची आता मागणी काय आहे?
मला फक्त माझ्या भाच्याला ॲक्सिडेंट झाला, तर त्याला फक्त जस्टिस मिळावा हीच माझी अपेक्षा मॅडम.
म्हणजे पोलिसांनी एकंदरीत बघायला गेलं तर फक्त पिकअपवाल्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जो समोरचा कंटेनर, उभा कंटेनर होता त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाहीये. आणि
त्यांनी मेन्शन केलंय आता, असं काही नाही.
आता मेन्शन केलेलं आहे कारण सगळं झाल्यानंतर त्यांनी मेन्शन, त्यांच्यावर दबाव आल्यानंतर त्यांनी मेन्शन केलेलं आहे.
मेन्शन केलेलं आहे मॅडम.
आणि जो ड्रायव्हर आहे तो फरार आहे का?
हो मॅडम.
तो फरार आहे.
हो, तो फरार आहे.
ओके. पोलीस काय बोलले का त्यांचा शोध घेणार आहेत किंवा काही? म्हणजे जो
अजून तर काय नाही मॅडम, आताच तक्रार नोंदवली.
नोंदवली.
तर
आणि जो कुणाल पाटील आहे त्याला काय लागलेलं आहे का?
त्याला लागलं आहे, त्याला वा- मला वाटतं कुठेतरी हलवलंय हॉस्पिटलमध्ये.
हा, ओके. हा. आणि आता तुमच्या भाच्याला आणलेलं आहे ती कधी तुमच्या हातामध्ये? डॉक्टर काय बोलले?
अर्धा तासामध्ये पोस्टमॉर्टमला दिले.
पेपर दिलेले.
हा
पेपर वगैरे जमा केलेले आहेत.
हा.
ते झाल्यानंतर आपल्या हातामध्ये देतील.
डॉक्टरांनी कशा प्रकारे सहकार्य केलं? म्हणजे
आपल्या नागझरीचे एक आहे.
आपल्या ह्या मनोरच्या चांगल्या प्रकारे
नाही, ह्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. हो,
सगळे विचारलं, पेपर आले.
सहकार्य केलं.
त्यांनी लगेच आपल्याला स- भरपूर सहकार्य केलं.
नागझरी हिंदुस्तान पेट्रोल पंप या ठिकाणी काल रात्री आठ जुलैला अकराच्या सुमारास एक भीषण दुर्घटना घडली आहे. मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. माझ्या समोर आपण बघू शकतात ही पिकअप आहे, गाडी क्रमांक M H four eight A G two zero four three. ही गाडी नागझरीवरून जात असताना ह्या ठिकाणी हे कंटेनर उभा आहे. आपण बघू शकतात कंटेनर कशा स्थितीमध्ये उभे आहे ते बघू शकतात. रस्त्याच्या मधोमध बघायला गेलं तरी पण चालेल, पूर्ण रस्ता त्यांनी वेढलेला आहे. ह्या रस्त्याच्या बाजूला ही उभे कंटेनर होतं. ह्या कंटेनरचा नंबर आहे M H four three C K three two three five. हा उभा कंटेनर होता. ह्या कंटेनरला हा पिकअप आहे तो पिकअप येऊन ठोकलेला आहे. एकंदरीत बघता पिकअप किती फास्ट असेल ह्याचा अंदाज येऊ शकत नाही, कारण पिकअपचा पूर्ण चक्काचूर झालेला आहे. आणि आपण दुसरं बघू शकतात का जी पिकअप ठोकलेली आहे त्याचा तुम्ही कंटेनर पण बघू शकता का कंटेनरचे बँड झालेले आहेत. म्हणजे पिकअपवाला एकंदरीत किती वेगाने आणि फास्ट असू शकतो ह्याचा अंदाज येऊ शकतो. हा कंटेनर आहे, ह्या कंटेनरचं इथे लिहिलेलं आहे श्री मातेश्वरी ट्रान्सपोर्ट ची ही गाडी आहे. एकंदरीत असं दिसतं काही ट्रान्सपोर्ट ह्याची आहे आणि ही उभी होती. एकंदरीत प्रश्न हाही पडतो का रस्त्याच्या बाजूला उभी करण्याची परमिशन कशी दिली जाते असा प्रश्न पडतो का ह्या ठिकाणी आर टी ओ वाले फिरतात, मग आर टी ओ वाल्यांचं लक्ष नसतं का? पालघर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अशा गाड्या रस्त्याच्या बाजूला उभे असतात, ह्याच्यामुळे हे अपघात होत असतात. ह्या गोष्टीकडे आर टी ओने लक्ष देणं गरजेचे आहे. तसंच बघायला गेलं तर हा अपघात झालेला आहे. जे पिकअपचा ड्रायव्हर होता तो कुणाल पाटील होता. हा कुणाल पाटील नावाचा व्यक्ती हा गाडी चालवत होता आणि त्याच्या शेजारी शुभम क्षत्रिय हा अठरा वर्षाचा मुलगा बसलेला होता. ह्या कुणाल पाटील हा गाडी चालवत असताना हा अपघात झालेला आहे. हा आणि हा उभा कंटेनर होता. एकंदरीत बघता ह्या कंटेनर आणि पिकअपच्यामुळे एका निष्पाप मुलाचा कोवळ्या निष्पापाचा बळी गेलेला आहे. तो फक्त अठरा वर्षाचा होता. तो पिकअपच्या ह्या साईडनं बसलेला होता आणि गाडी ही कुणाल चालवत होता. एकंदरीत बघायला गेलं तर कुणाल हा अतिवेगाने असल्यामुळे हा अपघात झालेला आहे आणि कंटेनर आणि पिकअपच्यामुळे शुभमचा एकंदरीत जीव गेलेला आहे. घटना एवढा अपघात डेंजर होता का घटनास्थळी शुभमचा मृत्यू झालेला आहे. ह्या घटनेने शुभमच्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. आणि बघायला गेलं तर कुणाल पाटील अशी माहिती मिळते की कुणाल पाटील सुद्धा जखमी आहे आणि तो सेलवासला या ठिकाणी आहे. मनोर पोलीस स्टेशनमध्ये ह्या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि कंटेनर चालक आहे घटना घडल्यानंतर पळून गेलेला आहे. मनोर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पण एकंदरीत सगळ्यात मोठा हाच प्रश्न पडतो, हा कंटेनर उभा कसा होता, तो पेट्रोल भरून आलेला होता का, म्हणून थांबलेला होता का, कुठल्या कारणास्तव थांबलेला होता, पेट्रोल तो बंद होता का, असे अनेक प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पण आपण बघू शकतो ह्या ठिकाणी पट्टे मारलेले आहेत, त्या पट्ट्याच्या मधोमध आहे. मग ह्या ठिकाणी आर टी ओ किती दुर्लक्ष करता आणि आर टी ओच्या दुर्लक्षामुळेच असे अपघात होतात का? कारण उभ्या गाडीला ठोकल्याच्या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत आणि ह्या घटनेमध्ये निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत. आता तरी आर टी ओ विभागाला जाग यायला पाहिजे आणि अशा ठिकाणी गाड्या उभ्या असतात आणि ह्यामुळे अपघात होतात. जर त्यांनी लक्ष दिले तर असे अपघात कमी होतील, हेच एकंदरीत दिसत आहे.
शुभम क्षत्रिय याचं बाळपण हे नागझरी या गावामध्ये गेलं आहे. त्याला लहानाचं मोठं त्याचा मामा दीपक सोनवणे आणि त्याच्या आजी आजोबांनी केलं आहे. शुभम अवघ्या सात दिवसांचा होता तेव्हापासून त्याला लहानाचं मोठं मामा, आजी आजोबा यांनी केलं आहे. आणि आता शुभम अठरा वर्षाचा झाला होता आणि एवढ्या लहान वयामध्ये शुभम हा सोडून गेल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसंच हा अपघात झाला त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला असे समजले की पिकअप चालक कुणाल पाटील हा अतिवेगाने होता. अंदाजे ऐंशी ते नव्वद त्याचा पिकअपच्या गाडीचा वेग होता आणि तो कंटेनरला जाऊन ठोकला आहे. एकंदरीत कुणाल पाटील व कंटेनर चालक हे शुभम क्षत्रिय यांच्या मृत्यूला कारणीभूत आहेत का असा प्रश्न आता पडला आहे. अपघात झाला त्या ठिकाणी आम्ही गेलो असता आम्हाला सीसीटीव्हीचे फुटेज हाती लागले आहेत आणि त्यावरून एकंदरीत असं दिसतंय की पिकअप चालक कुणाल पाटीलचा अतिवेगामुळे व कंटेनर चालकामुळे शुभमचा मृत्यू झाला आहे. कारण की सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसत आहे कुणाल पाटील हा अतिवेगाने गाडी चालवत होता.
जो रात्री अकराच्या सुमारास जो अपघात झाला होता, जे पिकअप आहे त्या पिकअप जो कंटेनर उभा होता त्याला जाऊन ठोकल्यानंतर परत अशी माहिती मिळालेली आहे का त्याच्या थोड्या वेळाने ही ॲक्टिवा स्कूटी सुद्धा त्याच कंटेनरला जाऊन ठोकलेली आहे. ह्या स्कूटीचा नंबर आहे M H four eight C F two six eight three. ह्याच्यावरती सुद्धा दोन जण होते आणि तो दोन जण सुद्धा जखमी झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत बघता ह्या कंटेनरच्यामुळे काल रात्रीच्या सुमारास दोन अपघात झालेले आहेत. म्हणजे ह्या कंटेनर चालकावरती जास्तीत जास्त गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण त्या कंटेनरमुळेच एक निष्पाप लोकाचा बळी गेलेला आहे तर अन्य लोक जखमी आहेत. म्हणजे उभा कंटेनरमुळे किती अपघात घडू शकतात हेच एकंदरीत दिसत आहे. आजची तारीख नऊ आहे, आज नऊ जुलै आहे, तरी सुद्धा हा कंटेनर उभाच आहे आणि बघायला गेलं तर कंटेनर चालक पळून गेलेला आहे आणि पोलीस त्याचा आता शोध घेतील की नाही ते बघूयात. पोलिसांनी एकंदरीत सांगितलेले की तपास सुरू आहे. आपण बघू शकतो का हा कंटेनर आहे, ह्या कंटेनरमुळेच हे अपघात झालेले आहेत. दोन ह्या ठिकाणी भीषण अपघात झालेले आहेत. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Nagzari.